चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण एक बटाट्यापासून नवीन पदार्थ. आता याला आपण आधी सोलून असं किसून घेणार आहोत बारीक. उपवास आहे नऊ दिवसचा, त्यामुळे मग रोज उपवासाचेच व्हिडिओ चालू आहेत आपले. हे बघा एक आता आपण असं छान बारीकसा किसून घेणार आहोत पाण्यामध्ये. हे बघा बारीक आपलं किसून घेतलंय. आता याला स्वच्छ धुवून घेणार आहे मी दोन पाण्याने. हे बघा स्वच्छ पाणी पिळून घेतलंय मी दोन तीन पाण्याने धुवून. आता थोडंसं हिरव्या मिरच्या ठेचा टाकलाय आणि थोडंसं मीठ, उपवासाचं आहे. आता टाकत आहोत आपण वरीचं पीठ. याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच टाकायचं आहे आणि थोडं थोडं टाकून मळायचं आपल्याला, एकदम नाही टाकायचं. हे बघा थोडंसं पाणी घेतलंय, ते पण थोडं थोडं टाकून मळायचं आपल्याला, एकदम नाही टाकायचे. हे बटाट्यामध्ये पाणी असते त्यामुळे जास्त लागणार नाहीये. हे बघा असं गोळा तयार झालेला आपला. थोडंसं तेल टाकणार आहे मी आता. तेल टाकून थोडंसं मळून पाच मिनिटं ठेवणार आहे, जास्त नाही.
This is more than a laptop launch. This is a you launch. A I just got personal. Introducing the Lenovo Yoga A I P C. That's smarter A I for you.
हे बघा झालेलं आहे. एक पाचच ठेवणार आहोत आपण आणि लगेच करायला घेणार आहोत. पाच मिनिटं झालेले आहे आपले.
की नाही घेतलंयस ना, कर, जो होगा देखा जाएगा.
हे बघा
मग ते साईन केलं. तो पहिला दिवस जेव्हा मी एंटर केलं बिग बॉसच्या घरात, ते स्वप्न पूर्ण झालंय की आता हे ओपन प्लॅटफॉर्म आहे तुमच्यासाठी.
आता ह्याला छानसं हे बघा लाटून घेणार आहोत आपण.
पायाला लागलं असेल, हाताला लागलं असेल, टास्कमध्ये सूरज बरोबर वेगवेगळे.
असशील त्यावेळेला लागलं असेल, तर तू प्रेक्षकांना सा- काय सांगशील की तुला खरंच किती किती लागलंय घरात आणि त्याबद्दल ट्रोल झालीस की लोकांचं वेगळं म्हणणं होतं की तिला लागलंय का नाही आम्हाला माहिती नाही, ते दिसताना थोडं दिसतं, तर त्याबद्दल काय?
हा, लागले म्हणजे मी तोडून घेतले स्वतःला टास्क खेळताना. टास्क खेळायच्या आधी मी सगळ्यांना समजवायचे, धडपडू नका, नीट खेळ. गन उचलायचा टास्क आणि ते खरं लागून ठेवले, जेव्हा खरंच ते हे होते, टोक होतं त्यांना.
हे बघा, इकडं तेल गरम व्हायला ठेवलं मी. आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
आणि मला वाटलं की बिग बॉस सेट असतो ना तो, असं वाटलेलं की ते असेल काहीतरी, एवढं काही त्याच्यावरच पडले माझे दोन्ही. अजूनही स्टील मी त्याच्यावर बसू नाही शकत.
कट करायचं आहे आपल्याला.
दोन्ही ढोपऱ्यांवर मी असं बसूच शकत नाही, इतकं ते त्या वाट्यांना ते काम. मग एक्सरे काढले, सगळ्या गोष्टी झाल्या, तो त्याला मुका मारला, तो कव्हर व्हायला जरा अजून एक महिना तरी जाईल. ते चीड गेली इथे. आणि त्याच्यानंतर छत्रीवाला जो टास्क होता, ज्याच्यात मी सूरज तिघांच्या अगेन्स्ट मी एकटी होती, तो टास्क म्हणजे मी रडकुंडीला आलेली की हा ना माझ्यासोबत अन्याय होतोय.
हे बघा, असं कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे जे असं रोल करून घ्यायचं,
बिग बॉस का
अलाम काका सोसायटी सोडून गेले का?
हे अलाम काका कोण आहे?
आमच्या लहानपणी बाळा, अहो का दिवाळी आली मोठीच.
असं रोल करून घ्यायचं आपल्याला. आणि तिकडं तेल गरम व्हायला ठेवलं मी कढई.
त्यांना मी विनर होणारच होते.
हे बघा, एक एक भाकरीचं केलं मी रोल.
सो माझ्यासाठी हेच खूप मोठी गोष्ट आहे की त्यांनी मला जाते तर मी जिंकेन, पण एक मला डाऊट होता की जमेल असं होतं, कारण कधी अशा रियालिटी शोकडे जाण्याचा विचार केला नव्हता आणि जवळच्या सगळ्या लोकांनी सांगितलं होतं जाऊ नकोस, तुला काही जमणार नाही.
इकडं कढई गरम व्हायला ठेवलं तेल. हे बघा, आपण आता ह्याच्यात सोडणार आहोत.
त्यामुळे ते एक निर्णय घेतलेला एक कठीण निर्णय होता आणि जो पेलायचा होता, करायचं ते काहीतरी, त्यामुळे तो मी केला.
छानसं भाजून घ्यायचं आपल्याला,
एक सुरुवातीलाच दोन वेगवेगळे ग्रुप पडले होते तुझे, ए आणि बी, तर त्यावेळी तू एक
गोल्डन कलर येऊपर्यंत.
आईने मला समजावलं की हे तू चुकतेस किंवा काय करतेस.
हे बघा, दुसरी पण एक भाकरीचं पीठ होतं, त्याचा पण आपण छानसं
माझे वडील सरळ त्यातून शांत, तू करतेस ना ह्याचे परिणामांना पण तू सामोरी जा, असं अशी त्यांनी भूमिका घेतली. आणि यावेळेला पहिल्यांदा फक्त बाबा आले, आईच पण सोबत नाहीये, म्हणजे बाबा कशासाठी आले ही एक भीती होती.
तिकडं आपलं भाज भाजत आहे.
प्रेक्षकांनी तुझं फार कौतुक केलं जेव्हा जेव्हा तू वर्षाताईंसाठी स्टँड घेणं असेल किंवा जेव्हा निकी जानवी भांडत होत्या त्यावेळी त्यांच्या विरोधात बोलणं, त्यासाठी फार तुझं कौतुक झालं.
एक घाणं टाकलेलं आहे मी गॅस कढाईमध्ये,
तर त्यावेळी धाडस कुठून येत होतं आणि त्याबद्दलचे तो ते क्षण तुझ्या आयुष्यातले कसे होते?
त्याला पण आपण छानसं कट करून घेणार आहोत.
धाडस कुठून येतं येत होतं.
हे बघा, दुसरा पण घाणा बनवून तयार आहे आपला. हे बघा, आपले तयार आहे, आता काढून घेत आहे. हे बघा, रेडी झालेत आपले, छानसं असं कुरकुरीत.
हे बघा उपवासासाठी. हे बघा, हे बघा एक खाऊन दाखवते तुम्हाला किती कुरकुरीत झालं आहे. बघा आवाज येतोय ना. चला आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या वेळी.